नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. राजकारणातून संन्यास घेणार नकाणे येथील माजी नगरसेविका निशा पाटील यांचा आरोप करणाऱ्यांना इशारा. नकाणे गावात सुलभ शौचालयाच्या कामात भ्रष्टाचार झाला आहे. काम न करता बिले काढण्यात आलेली आहेत असे उद्धव सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आरोप केलेला असून या आरोपात तथ्य नाही. माझ्यावर करण्यात आलेले आरोप सिद्ध झाले तर भविष्यात राजकारणातून संन्यास घेईल अशी स्पष्ट भूमिका नकाणे गावाच्या माजी नगरसेविका निशाताई पाटील यांनी घेतलेली आहे. नकाणे गावात दिनांक नऊ दोन दोन हजार तेवीसला सार्वजनिक शौचालयाच्या कामाचे आदेश देण्यात आलेले होते. दरम्यान दोन हजार तेवीस ते आजतागायत किती शौचालय पूर्ण झालेले आहेत, किती शौचालयाचे काम सुरू आहे व किती शौचालयाचे पूर्ण बिल अदा करण्यात आलेले आहेत याची लेखी माहिती मिळावी अशी मागणी करीत आज माजी नगरसेविका निशाताई पाटील यांनी मनपा आयुक्तांची भेट घेत त्यांना वरील मागणी संदर्भात निवेदन सादर केलेले आहे.
मी नगरसेविका निशा प्रमोद पाटील, नकाणे गावाची. माझ्यावर आरोप करण्यात आलेला आहे शौचालयाचे, आदिवासी वस्तीचा शौचालय चौकशीसाठी आम्ही आयुक्त मॅडमसाठी आ- आज आयुक्त मॅडमच्या ऑफिसात आलो होतो, निवेदन दिलेलं आहे ते. त्याची
धुळे महानगरपालिकेच्या आयुक्त मॅडमांना आम्ही भेटण्यासाठी आलो होतो. मिसेस नगरसेविका वंदनाताई, नरेश आप्पा, भगवान आप्पा. तर आम्ही आता जे आमच्या भ्रष्टाचाराचा आरोप केलेला आहे, आपला बंटी पाटील, नानू परदेशी, धीरज पाटील, की वीस लाख रुपयाचा आमचं शौचालय नकाण्याचा चोरीला गेलेला आहे. फक्त काम मंजूर आहे, त्याचं काम झालेलं कोणतंच नाही, पण बिनबुडाचे जे आरोप करतायत ते सगळे आरोप एकदम चुकीचे आहेत. मॅडमांना चौकशीसाठी आम्ही आदेश केलेले आहेत आणि हा खोटा खोटा गुन्हा आम्ही आमच्यावर म्हणजे काही आरोप करायचे त्यांनी
वर्क ऑर्डरच्या फायली.
वर्क ऑर्डरच्या फायली त्या सगळ्या सोमवारी आम्ही सगळं खरं खोटं कटू खरं खोटं करू आणि यांच्यावर मानाचा दावा दावा दाखल करू.
सोमवारी